विठ्ठला विठ्ठला मी तुझा वारकरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा सगळा प्रवास आणि या प्रवासानंतर आज इथे येताना खूप आनंद होतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या दिवशी हा प्रवास सुरू झाला, म्हणजे सतीश सरांना आम्ही भेटलो, सतीश सरांना भेटल्यानंतर आपण माऊली महाराष्ट्राची चा हा वारी आपण जाणार असं जेव्हा ठरलं, त्यानंतर ही वारी कशी पूर्ण झाली ही खरं तर आमच्यापैकी कुणीच काही केलं नाही. हे सगळं माऊलींनी आणि पांडुरंगानं त्याच्या इच्छेनुसार आमच्याकडनं फक्त करवून घेतलं. आम्ही काही केलेलं नाही, आम्ही या पालखीचे भोई आहोत आणि त्याच भावनेतून ही वारी कशी पूर्ण झाली हे मला कळलंच नाही. इथे आल्यानंतर आज खूप आनंदाचा क्षण असा आहे की मी दिसत होतो, पण न दिसणारे असंख्य ही जे पडद्यामागचे होते त्यांना इकडे घेऊन येण्यासाठी असं नेतृत्व इथे आहे आणि त्यांचा कुठेतरी या बिल्डिंगमध्ये येण्यातच आम्हाला माऊली प्रसन्न झाली असं वाटायला लागलेलं आहे. रामकृष्ण कारण ही छोटीशी असते, कसली अपेक्षा नसते. वारकऱ्यांच्या बाबतीत आम्ही तेच अनुभवलं की त्या पण आळंदी किंवा देहूपासून आमचा प्रवास सुरू झाला, तो पंढरपुरापर्यंत जाऊन पोहोचला. पंढरपूरला गेल्यानंतर प्रत्येकाची इच्छा असते इतकं तास, इतकं वारंवार, इतके किलोमीटर ऊन वारा पाऊस याच्यातून चालून गेल्यानंतर की काही क्षण त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. पण तिथे गेल्यानंतर कळस बघतात आणि वारी पूर्ण झाल्याचा आनंद घेतात. कळस दिसला म्हणजे वारी पूर्ण झाली. पांडुरंगाचं दर्शन मिळावं ही सुद्धा अपेक्षा नाही. इतक्या निस्वार्थी भावनेतनं काम करणं काय असतं हे आम्हाला या टप्प्यावरती शिकायला मिळालं, अनुभवायला मिळालं, अनुभूती आली जी या सगळ्या टीमला आलेली आहे. आणि म्हणून सांगतो हा आनंद अवर्णनीय असा आहे. आयुष्यात एकदा तरी प्रत्येकाने वारी करावी हे जे वाक्य आहे ते खरंच सांगतो, प्रत्येकाने एकदा वारी केली पाहिजे. मी ती अनुभवली आणि खूप आनंदाचे होते ते 18 दिवस. म्हणजे आषाढी संपली, आता कार्तिकीची ओढ लागली असं काहीसं वारकऱ्यांसारखं आमचं झालंय आता. रामकृष्ण आहे.
सतीश सर, वारीमध्ये लाखो वारकरी सहभागी, प्रेक्षक प्रवाहावर त्यांनी ही वारी अनुभवली. खरं तर या संपूर्ण टीमसाठी एक नवी ऊर्जा आणि नवी प्रेरणा देणारा हा प्रोजेक्ट म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं याविषयी? हा आकडा बघताना नेमका काय मनात येतं?
ॲक्च्युली आदेश सर आता म्हणाले की ही कल्पना आमच्याकडनं सुचली वगैरे, पण मला माझी खूप इच्छा आहे सांगायची की आमचे जे बॉस आहेत सुमंत बोस, त्यांच्या डोक्यातनं ही कल्पना आली की हा कार्यक्रम जर आपण घरोघरी पोचवला तर खरंच आपल्याकडनं एक हातभार लागल्यासारखा होईल. आणि मग त्याच्यातनं ही कल्पना सुचली की वारी तुमच्या घरी. जी जी माणसं ज्यांना ज्यांना वारी करायची असते किंवा करू शकत नाही, वयाअभावी असू देत किंवा कोणत्याही गोष्टीमुळे असू देत, त्यांच्या घरापर्यंत जर आपण ही वारी, वारी तुमच्या दारी, वारी तुमच्या घरी हे करू शकलो तर आपल्याकडनं एक खरंच फुल ना फुलाची पाकळी, एक छोटंसं पुण्यकर्म आणि एक महाराष्ट्राच्या माऊलीला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा एक आनंद, महाराष्ट्रामधली आज अग्रणीय वाहिनी असल्याचा एक जबाबदारी की अशी एखादी मातीत रुजलेली, मातीशी कनेक्टेड असलेली आणि आपल्या माऊलीशी कनेक्टेड असलेली गोष्ट आपण जर रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकलो रोज संध्याकाळी, तर त्याच्यापेक्षा जास्त आनंदाची गोष्ट कोणतीच असू शकत नाही. त्यामुळे मला खरंच आमच्या बॉसचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं, सुमंत बोसचं, की त्यांनी ही कल्पना आम्हाला दिली की तुम्ही हे खरंच शूट करा आणि रसिक प्रेक्षकापर्यंत पोहोचवा. ही कल्पना तिथून सुरू झाली. खरंच सांगतो, आमच्या हातात 10 ते 12 दिवस होते प्लॅन करायचे. आणि कौस्तुभ जो आमचा मार्केटिंग आणि कन्झ्युमर इन्साइट्स हेड आहे, आम्ही तोच विचार करत होतो की हे एवढ्या एक 10-12 दिवसांमध्ये हे करायचं कसं. आमच्यासमोर आणि मनात एक नाव कायम होतं, आदेश बांदेकर. त्यांच्या मार्फत आपण हा कार्यक्रम रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू शकतो. आम्ही त्यांना बोलावून घेतलं आणि मग सर म्हणाल्याप्रमाणे इतका मोठा कार्यक्रम 10 दिवसात प्लॅन होऊन तो फ्लोअरवर जाऊन ज्या काही गोष्टी नंतर पुढे घडत गेल्या, कदाचित महिनोन महिने प्लॅनिंग करून सुद्धा अशा काही गोष्टी होणार नाहीत, त्या दैवी चमत्काराने आणि माऊलीच्या आशीर्वादाने फक्त घडत गेल्या. इतका पाऊस होता, इतक्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि कधी कधी तर असं म्हणतात की एकदा तुम्ही वारीबरोबर चालायला लागलात ना की ते तुम्हाला चालतच राहावं लागतं, ते थांबू शकत नाही नंतर. अशा सगळ्या वारीमधनं, अशा सगळ्या प्रोसेसमधनं Shri, Sumedh, Adesh sir, Soham, Soham productions ह्या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्राला जो आनंद दिलाय तो अविस्मरणीय आहे. आणि मगाशी सोनाली म्हणालीप्रमाणे आपण आज तो आनंद व्यक्त करायला भेटलोच आहोत, पण प्रत्येक व्यक्ती जेव्हा वारी करून येते तेव्हा त्यांच्या पाया पडायचं असतं. आज आम्ही खरोखर सर तुम्हाला इथे आवर्जून बोलवलंय, तुमचे अनुभव ऐकायला आनंद तर आहेच, पण सर्वप्रथम हा कार्यक्रम तुमच्या पाया पडल्याशिवाय सुरू होऊ शकत नाही.
रामकृष्ण आहे.
तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम, ह्या कार्यक्रमाची कल्पना सुचली आणि हे खरंच फार मोठं शिवधनुष्य होतं की आम्हाला पण माहिती नव्हतं नेमकं काय होईल, कारण आमच्यापैकी कोणीच त्या वारीमध्ये गेलं नाही. आणि तिथे गेल्यानंतर त्या स्रोताबरोबर जी एक गोष्ट नुसती फ्लो होत राहते त्याच्यातनं रसिक प्रेक्षकांपर्यंत रोज रोज शूटिंग करून रोज 24 तासात तो भाग टेलिकास्ट करून रसिक प्रेक्षकांना त्याचा आनंद देणं, ट्रॅफिक म्हणा, ऑप्स म्हणा, आमची सगळे मार्केटिंग टीम म्हणा, सगळे सगळे प्रोमो टीम म्हणा, कमर्शियल टीम, प्रत्येक जणांनी दिवस रात्र एक करून हा कार्यक्रम रसिकांपर्यंत पोहोचवला, त्याचा मला फार आनंद आहे मनापासून.
आणि एक मला प्रकर्षात सांगावंसं वाटतंय की खाजगी वाहिन्या, कारण आधी शासकीय वाहिन्या होत्या, दूरदर्शन, ज्याच्यावरती मी 6 वर्ष काम केलं होतं, आणि त्याच्यानंतरही 25 वर्ष ह्या सगळ्या खाजगी वाहिन्या आल्या. मराठीत किंवा हिंदीत कुठल्याही खाजगी वाहिनीने वारी सलग 14 दिवस दाखवण्याचं डेअरिंग कधीही केलं नाही. हे शिवधनुष्य कोणी उचललं नाही. हा कायमस्वरूपी स्टार प्रवाहाच्या म्हणजे मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. त्यासाठी खरं तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायला पाहिजेत, कारण हे अशक्यही शक्य करणं आहे ना, ते केलेलं आहे आणि हे कुणीही केलं नाही डेअरिंग. ही वारी मी पावलं पावली होतो तिकडे, मला तिकडे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांची लोकं, श्री संत तुकाराम महाराज संस्थांची लोकं किंवा रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर, सगळे जणांच्या मुखातून हेच होतं, हे कुणी नाही दाखवलं. न्यूज चॅनल करत होते, पण कुठल्याही एंटरटेनमेंट चॅनलने कधीही हे डेअरिंग केलं नाही. त्यामुळे समस्त वारकऱ्यांकडून स्टार प्रवाहाला धन्यवाद देताना मला अतिशय आनंद होतोय, कारण ही खूप मोठी गोष्ट झालेली आहे. हे करत असताना इतकं म्हणजे बारीक बारीक गोष्टी होत्या, पावलं पावली आम्हाला ज्या जाणवत होत्या, आम्हाला अनुभवायला मिळत होत्या. म्हणजे मी त्या दोघांना कधीच विसरणार नाही, संग्राम आणि सावकार. पहिली भेट आमची कोणाची झाली तर संग्राम आणि सावकार. आता हे कोण तर जबरदस्त असे खिल्लार जे पालखी खांद्यावर घेऊन आळंदीपासून पंढरपूरला जाणार होते. त्या दोन बैलांना आम्ही पहिले भेटलो आणि त्यांनी सुद्धा आमच्यावरतीच माया केली. त्याचे पाय आम्हाला चेपून देता आले. आणि परत त्यांच्याबरोबर दोघे होते, राजा आणि प्रधान. अर्धा प्रवास झाल्यावर नीरा नदीच्या काठी ते दोन भेटले. म्हणजे ते जणू काय असे बघत होते की तुम्ही त्या दोघांचे पाय चेपले, आमचे नाही चेपणार. मग आम्ही नीरा नदीच्या काठावर त्यांचे पण पाय चेपून दिले. हे मी तुम्हाला का सांगतोय की पावलो पावली ना मनुष्य प्राणी एकमेकाबरोबर, काही दिंडीमध्ये एक कुत्रा चालत होता. मग त्या वारकऱ्यांना विचारलं, बाबा ह्याचं काय? तो म्हणले काय नाही, हा पूर्ण वारी करतोय. म्हटलं हा कशी वारी करतोय? काय नाही, हा वारकरी झोपले की तो झोपतो. वारकरी सकाळी 6ला उठले आणि तो कर्णा वाजला पालखीचा की तो तयार होतो आणि तो चालायला लागतो. लोकांनी त्याच्या गळ्यात हार घातला होता. हे काय आहे? ही वेगळी शक्ती आहे आणि शक्ती फक्त ध्येय गाठायची आहे. म्हणजे कुठलंही ऊन वारा, आमचंही तेच होत होतं. आम्ही भिजत होतो, आम्ही सुकत होतो, आम्ही परत संध्याकाळी आम्हाला जराही थकवा येत नव्हता. हे काय होत होतं ना आम्हाला कळत नव्हतं, पण हे त्याच्यातून पूर्ण झाली बाबा वारी. आम्ही पंढरपूरपर्यंत जाऊन त्या मातीत, त्या चंद्रभागेच्या पाण्यात, खरंच काय कसं झालंय माहीत नाही, पण झालंय, घडलंय.
मला माहिती आहे खूप सारे अनुभव आणि खूप साऱ्या गोष्टी तू शिकला असणार आहेस या प्रवासातून. तुझ्याकडून एखादी आठवण आम्हाला ऐकायला आवडेल किंवा एखादा किस्सा की तो तुझ्या कायम स्मरणात राहील.
नाही, मला असं वाटतं की मी ज्या वयात वारी केली तेव्हा तुम्ही खूप गोष्टी अनुभवत असता, खूप गोष्टी शिकत असता, अननोईंगली अननोईंगली खूप गोष्टी घडत असतात. पण एक असा दिवस होता जो आम्हाला युनिटला खूप असं ओव्हरवेल्मिंग होता की आम्ही त्या दिवशी ठरवलेलं की आपण जरा ब्रेकफास्ट हेवी करूया, कारण हॉटेलमध्ये ब्रेकफास्ट होता, कारण नंतर कधी खायला मिळेल, गर्दीत काय होईल माहीत. आम्ही शूटिंग करत होतो, शूटिंग चाललेलं, आम्ही काही लोकंही शूटिंगच्या जरा पुढे असायचो की पुढची सोय करायला, पुढे काही प्रॉब्लेम्स नको व्हायला याच्यासाठी. धावपळ सुरू होती, अचानक खांद्यावर एक असा हात आला, मी वळलो तर माझ्या हातात कोणीतरी एकदम गरम गरम भाकरी ठेवली. तर आता त्या माऊलीला काय माहिती मला काय भूक लागलेली, मी आधी जेवलो होतो नव्हतो, सकाळचाच नाश्ता झालेला, बसून खा हा एवढंच म्हणाली ती. आत्ता त्या टाईमला ती भाकरी खरं तर मला असं झालं की ही भाकरी खरंच खाऊ नये, कारण ती एवढी मनापासनाची होती. मी 2 मिनटं घेतली, मी ती तोडली, मी ती खाल्ली. तिच्यासारखी सुंदर गोड भाकरी कधी नव्हती. आजूबाजूला जे कोणी होते त्यांना मला ती देता आली. ती संपली, ती संपेपर्यंत परत त्या माऊलीने येऊन दुसरी भाकरी दिली. हे सगळं देण्याची ही जी वृत्ती आहे, आम्ही खूप जागेंवर असं गेलो जिकडे शूट चालू होतं, एकीकडे भारूड सुरू होतं म्हणून ते शूट करत असताना काही युनिट पुढे होतं, आम्ही मागे होतो की पटकन कुठून बॅक साईडने कुठून निघायला, गाड्या कुठे लावतात, ते आमचं कॉर्डिनेशन सुरू होतं. आम्हाला कळलं एक दिंडी बरोबर तिकडे मागेच त्यांनी जागा स्वच्छ केली आणि तिकडे ते नाश्त्याला बसले. आता आम्हाला एवढी क्युरिओसिटी की नाश्ता काय करतात, तर त्यांचा संध्याकाळचा नाश्ता होता काकडी आणि मीठ. आम्हाला असं कळलं की ते रोज जे प्रवास करतात त्याच्यात त्यांचा तो दिवसाला तेवढा कोटा हा ठरलेला असतो, मगच त्यांना पुढचे 20-22 दिवस पल्ले गाठत त्यांचा तो बरोबर धान्य तो त्यांना पुरतो.
आम्ही बघितलं त्यांनी अख्खं पोतं रिकामी केलं, त्याच्यात त्यांनी छान ते आधी स्वच्छ करून ठेवले. आता हे बघितलं आम्ही, बोललो, किती छान. आणि आम्ही आमचं शूटिंग किंवा काय प्लॅनिंग बघायला लागलो. कट्टू सेम तसंच मागणं हात आला, पोरा माऊलींचा प्रसाद आणि काकडी दिली. आम्हाला त्यानंतर कळलं की त्यांनी विदिन the दिंडी हे 20च काकड्या वाटल्या आणि इतर 100-150 काकड्या हे ट्रकवर जे बसलेले, आम्ही जे कुठेतरी कोपऱ्यात उभे होतो, ह्यांना त्यांनी वाटलं. तेवढ्यात त्यांना रिअलाईज झालं की अरे मी फक्त काकडी दिलं, मीठ नाही दिले पोरा. ते आजोबा त्या उत्साहाने परत गेले, आम्हाला शोधत शोधत आले, त्यांनी आम्हाला मीठ दिलं. ह्याच्यानंतर रात्री काय जेवण जाणार. आणि रोज आणि असं वाटायचं की आज खूप छान शूटिंग झालं, माऊलींच्या कृपेने आपण गेलो, पोचलो तिकडे, शूटिंग झालं, छान पॅकअप झालं, सगळे सुखरूप, सगळ्यांची एनर्जी तेवढीच, हॉटेलमध्ये येऊन गप्पा की हा हा प्रत्यय. आणि मग असं व्हायचं की अरे अरे काय आजचा सॉलिड दिवस होता. आणि आम्ही असं सांगतो रोज एक प्रत्येक अनेक प्रत्यय अशी यायची की आम्हाला त्यांची सेवा करायला मिळायची. नोईंगली अननोईंगली आम्ही त्यातला भाग झालो. वारी करता आली, वारीतलं जेवता आलं, वारीतलं पाणी पिता आलं, आंघोळ करता आली, ह्याच्यासारखं काही नाही. आणि पायातला काय तो काटा नाही लागत, एका मोमेंटवर भूक नाही लागत, तुम्हाला पंढरी दिसते. जात असताना खूप आजी आजोबा काका काकू भाऊ बहीण भेटतात, ते आपले होऊन जातात, ते परत कधी भेटत नाहीत. पटकन आजी खिशातले चॉकलेट देते. आम्ही ते अजूनही मी अजूनही बॅगेत ठेवलेले आहेत, कारण तीच तर ते आशीर्वाद आहेत, ते कुठच्या तरी कुठच्या तरी रूपाने आमच्यापर्यंत पोचले. आणि अजून एक असं होतं की हे सगळे म्हणजे आपली कॅमेरा टीम, आपला उपाध्याय काका जे ना अख्खा साऊंड सेटअप घेऊन चालत होते, बाबा स्वतः हे कॅमेरासमोर किंवा कॅमेराचे असल्यामुळे की हे डोळे होते, हे तेवढेच फिट राहणं आणि महत्त्वाचं होतं, जे सगळ्यांच्या कृपेने हे खूप फिट राहिले, माऊलींच्या कृपेने खूप फिट राहिले आणि आम्हाला तो एकदम पॉझिटिव्हली तो शो करता आला. तर असं खरं तर मी खरं तर म्हणजे कोणीही इथे येऊन हे बोललं असतं तरी चाललं असतं, कारण सगळ्यांची तेवढी इक्वल इन्व्हॉल्वमेंट आहे. मला फक्त बोलायची संधी मिळाली म्हणून, पण आम्ही 30 जण 30 जणांचे रोजचे वेगवेगळे अनुभव, आम्हाला वाटतं आम्ही एक साधारण पुस्तक काढू, कारण खूप वेगळ्या दृष्टीने खूप वेगळ्या गोष्टींनी ती रिलेट झाली. ती तशीच तुम्हाला तुमच्यावर आयुष्यभर राहील. आईने येऊन, कारण आई मला म्हणाली तू जा वारी कर, तू काहीतरी बदलशील. तर मला असं वाटलं की मी ऑफकोर्स मला आत्ता असं वाटतं की माझं एक कमीत कमी 15 वर्षांनी तरी वय वाढलंय, कारण लोकांची अंडरस्टँडिंग, काही लोकांना माहीत नाही उद्या कुठे राहणार आहे, लाईफ आहे. कारण त्यांनी एक काका खूप छान म्हणाले की आयुष्यासारखंच असतं पोरा, मी पंढरपुरात मला पोचायचं, आज मला कोणतरी ट्रक भेटेल जो मला 30 किलोमीटर सोडेल, उद्या कदाचित मला झोपायला पण जागा नाही मिळणार, पण मला हे माहिती आहे की मला 6 तारखेला पंढरपुरात पोचायचं.
हे एका 28 वर्षाच्या मुलाला ऐकताना की अरे यार, हे एवढं सॉर्टेड आहे, एवढं यांच्याकडे क्लिअर विजन आहे, तर मग आपण खरंच काय काय गोष्टींबद्दल कंप्लेंट करतो. सो अशी मला ती वारी अनुभवायला मिळाली, सगळ्यांनाच मिळाली.
तर मी सतीश सर, श्री सर आणि आदेश सरांचा खूप आभारी आहे. मला ही संधी दिली की मी आत्ता काहीतरी बोलतोय. वारीत एक गोष्ट आम्ही सगळे शिकलो, ते म्हणजे वारी तुम्हाला खूप काही देतं. तुम्ही एक्सपेक्ट न करता जातो आपण आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळतात. म्हणजे मला एक सुंदर प्रसंग शेअर करायचा आहे की आम्हाला वारीत एक आजीबाई सापडल्या ज्या रडत होत्या. आम्ही त्यांना विचारलं की काय झालं, तर त्यांची ही 21वी वारी होती. 21 वर्ष ते वारीत येत आहेत आणि 20 वर्ष ते पायवारी करत होते. यंदा त्यांना पायवारी करायला जमलं नाही, त्या वारीला आलेत पण त्या टेम्पोत नाहीत. तर त्यांचं म्हणणं असं होतं की गेल्या वर्षात मी काहीतरी चुकले म्हणून मला पंढरीने मला पायीवारी करू दिली नाही. सो हे जे डेडिकेशन आहे, म्हणजे आम्ही सगळेजण तर तिथे काम करत होतो, पण तिथे जी असंख्य लोकं होती त्यांच्यासाठी तर त्यांना फक्त त्यांचा विठ्ठल बघायचा होता, त्यांना त्यांच्या विठ्ठलाकडे जायचं होतं आणि त्यासाठी ते काहीही करायला तयार होते. म्हणजे जसं सोहम म्हणाला, कधी कोणीतरी भाकरी दिली, कधी कोणीतरी दिवेघाटाच्या प्रवासात स्वतःकडची केळी दिली. म्हणजे आम्ही प्रिपेअर्ड नसताना आम्हाला अनेक लोकांनी खूप मदत केली. आणि बऱ्याचदा असं व्हायचं शूट करताना आम्हाला असं व्हायचं की यार आज काही कॉन्टेंटच मिळाला नाही. म्हणजे बऱ्याचदा असं झालंय की कॅमेरा काढायला सुद्धा मिळाला नाही, इतकी गर्दी होती. आणि आमची नेहमी अशी चर्चा व्हायची की अरे यार उद्याच्या एपिसोडसाठी 15 मिनिटं कमी पडली, 16 मिनिटं कमी पडली. आणि नेहमी पॅकअपच्या आधी माऊली काहीतरी घडायचं. आणि म्हणजे मला आत्ताही अंगावरती काटा येतोय सांगताना की रोज असं व्हायचं की यार नाही अरे कॉन्टेंट काय करायचं, आणि लास्ट मोमेंटला काहीतरी मिळायचं. म्हणजे there is some energy which was helping us. आणि प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा आपले राया आणि मंजिरी आले होते त्या दिवशी बंधुभेट होती. सो त्या दिवशी तर इतकी गर्दी होती, आम्ही प्रत्येकजण जवळजवळ 13-14 किलोमीटर चाललो होतो आणि आम्हाला कॅमेरा काढायलाच मिळत नव्हता. आणि सरांवरती प्रेम करणारी असंख्य लोकं, म्हणजे आम्ही प्रत्येकाने इतक्या शिव्याशाप खाल्ल्यात लोकांच्या, कारण लोक सरांना इतके घेरायचे फोटो काढण्यासाठी.
एक दिवेघाट, दिवेघाट.
सो दिवे घाटात असं झालं की सर एका डोंगराच्या टिपवरती उभे आहेत आणि NRFच्या लोकांचा इंटरव्ह्यू घेत आहेत आणि मागे म्हणजे सरांच्या काहीच नाही, खाई आहे. सर इंटरव्ह्यू घेत आहेत आणि असा मी कॅमेरा लावलाय आणि तेव्हा आमचं मोजकं युनिट गेलो होतं, आम्ही 3च जण होतो, जितू दादा, मी आणि अजून एक कोणतरी होतं. सो एक बाई कॅमेऱ्याच्या पलीकडनं असा मोबाईल धरून होती, फोटो फोटो फोटो. तर एकदा दोनदा मी रिक्वेस्ट केला तिला की प्लीज 2 मिनिटं, 2 मिनिटं, आता नको, आता नको. एका पॉईंटला ती गेली सरांच्या जवळ, तिचा हात खेचला आणि माही ती मला म्हणाली, मला आग लागेल तुझ्या तोंडाला, बाजूला हो. तर हे तर म्हणजे वन ऑफ the example आहे. लोकांनी ज्या ज्या प्रकारे सरांच्या वरती जे प्रेम आहे त्यांचं त्यासाठीच, पण लोक गर्दी ज्या लेवलला जे झालंय it was divine, म्हणजे त्याशिवाय होऊच शकत नव्हतं. कारण रात्री आम्ही थकून यायचो, परत एडिटचा कॉल सुरू असायचा, परत दुसऱ्या दिवशी ती एनर्जी यायची. सर सुद्धा इतके, म्हणजे आम्ही सगळे तरी यंग आहोत पण आमच्यापेक्षा यंग सर आहेत. सर सुद्धा आम्ही जवळजवळ 250 किलोमीटर सगळे चाललोय आणि त्यात सर आधी सगळ्यात पुढे सर असायचे. So hats off to you sir. आणि ही मॅजिक आहे, देवानं काहीतरी दिलंय.